दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिवाळीनंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी या संदर्भात महत्त्वाचे संकेत दिले आहेत. राज्यात टप्प्याटप्प्याने निवडणुका होणार असून डिसेंबर अखेरपासून ते जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत या निवडणुका पार पडण्याची शक्यता आहे. Nashik विभागीय निवडणूक आढावा बैठकीत नंदुरबार, जळगाव, धुळे, Nashik आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. ही बैठक निवडणुकांच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने झाली असून मतदार यादी, मतदान केंद्र निश्चित करणे, मतदान साहित्य, मनुष्यबळ आणि इतर व्यवस्थेचा आढावाही यावेळी घेण्यात आला. Nashik विभागात एकूण 50,45,000 मतदार असून 4982 मतदान केंद्र निश्चित करण्यात आली आहेत. यासाठी 8500 युनिट्स लागणार असून निवडणुका स्टँडर्ड पद्धतीने घेण्यात येणार असल्याची माहिती निवडणूक आयोगाने दिली आहे.
म्हणजे आता अजून डेट असंच आपण डिक्लेअर करत नाही, कारण की डेट डिक्लेअर केल्यानंतर मग सर्व इलेक्शन लागू झालं, आचारसंहिता वगैरे ते सर्व सुरू होतं. पण टेंटेटिव्हली आमचा प्रयत्न राहील की ऑक्टोबर एंडपासून दिवाळीनंतर ही सर्व इलेक्शन प्रक्रिया सुरू होईल.
Nashik विभागामध्ये आणि एका केंद्रावर किती मतदार मतदान करणार?
एका केंद्रावर साधारणतः ॲक्च्युली म्हणजे मॅक्झिमम 900चा फिगर आम्ही दिलेला आहे, कारण की त्याचं कारण असं आहे की जरी विधानसभा इलेक्शनमध्ये एका केंद्रावर 1200 जरी मतदार जरी असेल, पण इथे आपण महापालिकेचं इलेक्शन जर बघितलं तर महापालिकेमध्ये एका वॉर्डमध्ये चार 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 मेंबर्स निवडून द्यायचे आहेत. त्याच्यामुळे त्या चार बटन त्याला दाबायला आणि एक एंड बटन दाबायला तर त्याला वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे आपण टेंटेटिव्हली 900 मतदार एका मतदान केंद्रावर असायला पाहिजे.
वॉर्ड आरक्षण निश्चित करणे गरजेचे असून फेज वाईज निवडणुका घेतल्या जातील. प्रारूप प्रभाग रचना जिल्ह्यानुसार वेगवेगळी असेल. विभागीय आयुक्तांच्या उपस्थितीत हरकती व सूचना मागवण्यात आलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाने बठिया आयोगाच्या आधीची परिस्थिती लक्षात घेऊन ओबीसी आरक्षणाबाबत निर्णय दिला आहे. ओबीसी आरक्षण लॉटरी व रोटेशन प्रणालीद्वारे निश्चित केली जाणार आहे. 1 जुलै 2025 पर्यंतच्या मतदार याद्यांनुसारच मतदान निश्चित केले जातील. नवीन मतदार समाविष्ट करणे किंवा वगळणे याचे अधिकार निवडणूक आयोगाकडे नसल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. प्रभाग रचना ही 2011च्या जनगणनेनुसार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या निवडणुकांमध्ये VVPAT मशीनचा वापर होणार नाही. तसेच यंदा Nashik विभागात 30% मतदान केंद्रांची संख्या वाढवण्यात आली आहे. तर दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू होणार आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.